SBN Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन SBN Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
प्रभाग क्रमांक 7 अ मधून शुभांगी देवमाने यांचा एक अर्ज माघार घेतल्याने सर्व अर्ज माघार. आनंदा देवमाने यांचाही अर्ज माघार. आमदार सुरेश भाऊंची रणनीतीची सर्वांच्या मनात भीती. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग 7 मधील काँग्रेस पक्षाच्या गायत्री कल्लोळी यांच्यासह आता जनसुराज्य पक्षाच्या आणि काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार शुभांगी देवमाने यांनीही अर्ज माघार घेतल्याने मोठी खळबळ उडाली आहे. अर्ज माघार घेण्याच्या अंतिम दिवशी त्यांनी अर्ज माघार घेतला. त्यांचे पती माजी उपमहापौर आनंदा देवमाने आणि सून पूनम प्रतीक देवमाने यांनी प्रभाग 7 मधून सर्व उमेदवारी अर्ज माघार घेतले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या उज्ज्वला कांबळे या वनवे झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. भाजपा पक्षाने आनंदा देवमाने यांची उमेदवारी डावलल्याने आनंदा देवमाने यांनी प्रभाग 7 मधून त्यांच्या पत्नी शुभांगी देवमाने यांना अनुसूचित महिला गटातून निवडणूक रिंगणात उतरवण्याचा निर्धार केला होता. शुभांगी आनंदा देवमाने यांनी प्रभाग 7 मध्ये अनुसूचित जाती महिला अ गटातून नॅशनल काँग्रेस पार्टीकडून, जनसुराज्य पक्षाकडून आणि तिसरा अपक्ष अर्ज दाखल केला होता. आज अर्ज माघार अंतिम दिवशी त्यांनी एक अर्ज माघार घेतल्याने सर्व अर्ज माघार घेतल्याचा इलेक्शन कमिशनचा नियम आहे. एका गटातून कितीही अर्ज दाखल करू शकता, पण त्या गटातील एक जरी अर्ज माघार घेतला तर ते सर्व अर्ज माघार घेतले गेले असा नियम आहे. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या रणनीतीची मात्र सगळीकडे चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.